हाय, हॅलो, नमस्कार. Welcome back to my channel. Shri Swami Samarth सर्वांना. तर महाशिवरात्रीनिमित्त आम्ही गेलो होतो शंकराच्या मंदिरामध्ये. हे मंदिर माझ्या आईवडिलांच्या घरापासून अगदी वॉकिंग डिस्टन्सवरतीच आहे. कारण मी माहेरी गेले होते, तर मग तिथेच जवळपास हे मंदिर आहे, तर त्याच्यामुळे आम्ही तिथे दर्शनासाठी गेलो. आणि इथे तुम्ही बघितले तर इतकी छान त्या पिंडीला त्यांनी सजावट केलेली होती. गर्दी पण जास्त नव्हती, कारण मंदिर अगदी छोटंसंच आहे. तिथे सर्वांनी आम्ही दर्शन वगैरे घेतलं आणि त्याच्या बाजूलाच त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची एक छान मूर्ती बसवलेली आहे. शेजारीच गणपती बाप्पांची एक मूर्ती आहे. आणि खास म्हणजे तिथे आम्हाला प्रसादही मिळाला, खिचडी आणि राजगिऱ्याचा लाडू. आणि ते थोडा वेळ दर्शन वगैरे करून आम्ही तिथे बसलो आणि काव्याचं खेळणं तिथे चालू झालं. बाजूलाच भजनी मंडळ होतं, म्हणजे लेडीज सगळ्या भजन तिथे करत होत्या. त्या आवाजाने तिला इतकं छान वाटत होतं, तर तिने पण नाचायला सुरुवात केली. प्रसाद वगैरे घेऊन काव्याचं सगळं खेळून वगैरे झाल्यानंतर आम्ही निघालो घरी जाण्यासाठी. तर काव्याचा डान्स तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. मग आम्ही तिथून घरी गेलो आणि घरी जाऊन मग निवांत बसलो थोडा वेळ. तर घरी पण तिची मस्ती चालूच होती आणि मग काही थोडेसे एकदम फोटोज वगैरे काढले आम्ही. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. मग भेटूया अजून एक अशाच नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची. Take care friends and bye.